नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या सारंगला मारते, त्याचं शर्ट फाडते, त्याच्या डोक्यालाही लागलेलं असतं. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग हे तुमच्या डोक्याला लागलेलं आहे, शर्ट फाडलंय, खिसा फाडलाय, तुम्हाला जे मारलंय ना ते ऋषिकेश दादानेच मारले. सारंग म्हणतो, अहो पण ऐश्वर्या हे तर तुम्ही मारलंय ना. ऐश्वर्या म्हणते, सारंग मी नाही मारलेले, ऋषिकेश दादानेच मारले, हे असंच खाली जाऊन सांगायचं. सारंग विचारतो, मी असं खाली जाऊन सांगितल्यावरती सगळे विश्वास ठेवतील का? ऐश्वर्या म्हणते, का नाही विश्वास ठेवणार, याआधी ऋषिकेश दादांनी तुमच्यावरती हात उचलला नाही? अहो सारंग आठवा आठवा तो दिवस ज्या दिवशी ऑफिसमध्ये सगळ्यांच्या समोर तुमच्या कानाखाली मारली होती, तुम्हाला किती मारलं होतं. सारंगला ते सगळं आठवतं. ऐश्वर्या म्हणते, आता खाली जाऊन सगळ्यांना हेच सांगायचं की ऋषिकेश दादांनी तुम्हाला मारले, म्हणजे सगळ्यांना हेच वाटेल की ऋषिकेश दादांनी तुमची ही अवस्था केली आहे, मग बघा काय होतंय ते. सारंग खुश होतो. सारंग म्हणतो, ठीक आहे ऐश्वर्या, तुम्ही म्हणताय ना, मी तसंच करणार. तर इकडे सुमित्रा देवघरात देवासमोर रडत बसलेली असते. आपल्यावरती ओवीने जे काही आरोप केले, वाईट आजी आहे, चांगली नाही आहे, आईला मारलंय, हे तिला आठवतं आणि ती देवासमोर याबद्दल विचारत असते, बोलत असते. आणि तेवढं तिथे ओवी येते. ओवी सुमित्रासोबत शुभम करोती म्हणते. सुमित्रा जात असते आणि ओवी तिला थांबवते. ती स्वतःच्या चुकीसाठी सुमित्राची माफी मागते. सुमित्रा ओवीला जवळ घेते, तिला मिठी मारते. तेवढ्यात हॉलमधून मोठमोठ्याने रडायचा आवाज ऐकू येतो. सुमित्रा ओवी धावत बाहेर येतात. सारंग हॉलमध्ये येऊन मोठमोठ्याने रडत बसलेला असतो, सगळ्यांना आवाज देतो. सुमित्रा सारंगला विचारते, सारंग काय झालंय? सारंग म्हणतो, आई बघ ना गं मला किती लागलंय. घरातले सगळे तिथे धावत येतात. सगळे सारंगला विचारतात की हे काय झालंय? जानकी म्हणते, अहो सारंग भाऊजी किती लागले तुम्हाला, चला मी तुम्हाला आधी औषध लावून देते, नाही तर दवाखान्यात जाऊ आपण, चला लवकर. सारंग म्हणतो, तू बास कर, ही खोटी खोटी नाटकं करणं ना पूर्ण बंद कर. तू हे अशी काळजी दाखवायची आणि तिकडे तुझ्या नवऱ्याने मला मारायचं. नाना विचारतात, काय ऋषिकेशने मारलं? सारंग म्हणतो, हो नाना, मला दादांनीच मारले. बघा ना नाना, किती कशी अवस्था करून ठेवली माझी, माझं शर्ट फाडलं, बटणं तोडली, मला एवढं डोक्याला मारलं. ऐश्वर्या म्हणते, आई बघताय ना तुम्ही, अहो किती मारलंय ऋषिकेश दादांनी याला. याआधी सुद्धा ऋषिकेश दादांनी ऑफिसमध्ये असंच मारलं होतं यांना. सारंग म्हणतो, हो त्यावेळेस मला ऑफिसमध्ये मारलं होतं आणि आज मला घराबाहेर मारले. आई बघ ना गं माझी काय अवस्था करून टाकली दादाने. आई हे काय आयुष्य आहे का गं, यापेक्षा एखाद्या कुत्र्याचं आयुष्य परवडलं. आई अगं या घरामध्ये आता कसं राहायचं? या घरात माझ्यावरती हात उचलला जातो, मला मारलं जातं, माझ्या बायकोचा आवाज दाबला जातो, तिच्यावरती खोटे आरोप केले जातात, माझ्या आईला वाईट ठरवलं जातं आणि हे सगळं या पार्वतीमुळे होते, या बाईमुळे होते.
आणि आई, या बाईला काही बोलायची विचारायची सोय राहिलेली नाही आहे. हिला काही बोललं की लगेच ऋषिकेश दादा किंवा ह्या जानकी वहिनीला टोचतं. ते दोघं हिला सपोर्ट करतात. नाना, अहो करा हो काहीतरी या बाईचं. आज या बाईमुळे मला दादाचा मार खावा लागला. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश हा सगळा तमाशा बघतो. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश म्हणतो, सारंग खोटं बोलू नकोस तू. सारंग मोठमोठ्याने अजून रडायला लागतो. सारंग म्हणतो, दादा प्लीज मला मारू नको रे. अरे आधीच खूप मारलंय तू मला, आता नको मारूच रे. सुमित्रा विचारते, ऋषिकेश हे सगळं काय आहे रे, काय एवढं मारलंस तू त्याला? ऋषिकेश म्हणतो, मी नाही मारलेले. सारंग म्हणतो, दादा खोटं बोलू नकोस तू, किती मारलंय बघ. ऋषिकेश म्हणतो, आई अगं मी फक्त ह्याला ताकीद दिली होती, मी काही एवढं मारलं नव्हतं. सारंग म्हणतो, नाही नाही, फक्त ताकीद नव्हती ती, माझ्या कानाखाली मारली होती. आई हे बघ किती मारले मला. ऐश्वर्या पण मोठमोठ्याने रडायला लागते. ऐश्वर्या म्हणते, देवा हे काय चाललंय या घरामध्ये. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई हे सगळं या जानकीमुळे होतंय. या जानकीने या बाईला जेव्हापासून घरात आणलंय ना तेव्हापासून आपल्या घरात हे सगळं चालू आहे. ज्या दिवसापासून ही बाई घरात आली आहे ना तेव्हापासून नुसते घरामध्ये वाद आणि वादच होत आहेत. पण आता बाद झालं, आता हे या घरामध्ये अजिबात चालणार नाही. ऋषिकेश दादा आता माझ्या नवऱ्यावरती हात उचलायचा नाही. ऋषिकेशला सगळा डाव समजलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, नाना आत्ता मला सगळं कळते, या जानकीमुळे सगळं होते. या जानकीने दादांचे कान भरलेत. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, दादा तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हो. ही जानकी हे सगळं करते माहिती होतं, पण तुम्ही, अहो तुम्ही आज सारंगवरती हात उचलून खूप मोठी चूक केली आहे. ऋषिकेश थोडा विचार करतो आणि पुढे काय करायचं हे त्याने ठरवलेलं असतं. जानकी म्हणते, ऐश्वर्या बास करा. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू बास कर. ऋषिकेश उलट तिलाच ओरडायला लागतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी आता तर मला खात्री पटायला लागली, हे सगळं होतंय ना ते तुझ्यामुळे होते फक्त. अगं जेव्हापासून पार्वती आईला घरी घेऊन आलीस ना तू, त्या दिवसापासून तू पार्वती आईवरती संशय घेतेस आणि आज मला जे ऐकून घ्यावं लागतंय ना ते फक्त तुझ्यामुळे. पण जानकी एक लक्षात ठेवायचं, काही झालं ना तरी ही माझी आई आहे. जानकी म्हणते, ती पार्वती आई नाही आहे, ती खोटारडी बाई आहे, तुम्हाला कसं समजावू? ऋषिकेश म्हणतो, अगं त्यांनी पुरावे दिलेत वेळोवेळी. जानकी आठव यांनी काय काय पुरावे दिले होते ते. जानकी म्हणते, अहो ऋषिकेश हे सगळं प्लॅन होते, सगळं त्यांनी ठरवून केलं होतं. ऋषिकेश विचारतो, जानकी तुझा विश्वास नाही आहे का या माझ्या आई आहेत ते? जानकी म्हणते, नाही आहे माझा विश्वास, मला एखादा ठोस पुरावा आणून द्या आणि तेव्हा मी विश्वास ठेवेल की ह्या तुमच्या आई आहेत. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मी आणून देतो तुला सबळ पुरावा. आणि एकदा तो पुरावा आला ना की मग माझ्या पार्वती आईला कोणी काहीही बोलू शकणार नाही. लता विचारते, ऋषिकेश असा कोणता पुरावा आणणार आहेस तू? ऋषिकेश म्हणतो, आई खूप मोठा पुरावा आहे माझ्याकडे आणि त्या पुराव्याने सगळ्यांची तोंड बंद होऊन जातील. आई मुलाचं नातं सिद्ध करण्यासाठी आपण DNA test करायची.
तेव्हाच या जानकीचं तोंड बंद होऊन जाईल. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग ऐकताय ना, DNA test? Rishikesh म्हणतो, आता माझी आणि पार्वती आईची DNA test होणार, ज्यामुळे सगळ्यांचाच विश्वास बसेल की ही माझी पार्वती आई आहे. जानकीला कळतं की हा सगळा ऋषिकेशचा डाव आहे. जानकी त्याच्याकडे स्माईल करून बघते. जानकी म्हणते, ऋषिकेश हे सगळं आधीच व्हायला हवं होतं. ऋषिकेश म्हणतो, अगं आईने जे पुरावे दिलेत ना त्याच्यावरती आमचा विश्वास आहे, पण तुझा विश्वास नाही आहे ना, म्हणून मग आम्हाला हे सगळं करावं लागतंय. मला आणि आईला DNA test करावी लागेल. पण जानकी एक लक्षात ठेव, एकदा रिपोर्ट झाले की तू संशय घेऊ शकणार नाही. जानकी म्हणते, ठीक आहे, आता तर DNA test व्हायलाच पाहिजे. लता विचारते, अरे काय बोलताय तुम्ही, हे काय असतं DNA test? DNA test काही इंजेक्शन वगैरे असतं का? ऋषिकेश म्हणतो, नाही आई, एकदम सोपी टेस्ट असते आणि ह्याच्यामध्ये काही त्रास होणार नाही तुला. अगं आई, खूप सोपी टेस्ट असते. या टेस्टमध्ये तुझ्या शरीराचे माझ्या शरीराचे काही सॅम्पल्स घेतले जातील, म्हणजे रक्त, नखं, केस असं. मग ते लॅबला पाठवलं जातं आणि त्यानंतर तिथे तपासणी होते. तपासणीवरती मग चेक होतं, ते मॅच होतं आहे का हे चेक होतं. पण आई, या रिपोर्टमुळे, या टेस्टमुळे आपल्या आई मुलाचं नातं सिद्ध होईल. लता म्हणते, अरे या सगळ्याची खरंच काही गरज आहे का? अरे मी तुला पुरावे दिलेत ना. ऋषिकेश म्हणतो, आई तू पुरावे दिले आणि आमचा विश्वास आहे, पण माझ्या बायकोचा विश्वास नाही आहे ना तुझ्यावर. या जानकीच्या या संशयाला मला कायमचा फुलस्टॉप देऊन टाकायचा आहे. आई, आता आपण सिद्ध करून राहायचं की तू खोटी नाही आहेस. आपण DNA test करूनच टाकू, म्हणजे सगळ्यांचेच तोंड बंद होऊन जातील. त्यामुळे आता काहीही झालं तरी DNA test ही होणारच. लता खूप घाबरलेली असते. थोड्या वेळाने लता, ऐश्वर्या, सारंग रूममध्ये येतात. लता म्हणते, बाप रे, ती टेस्ट झाली तर मग माझं काही खरं नाही आहे, माझं पितळ उघडं पडेल. नाही बाबा, त्यापेक्षा मी इथून जाते. सारंग म्हणतो, अहो लताताई जरा हळू बोला ना, अहो तुम्ही आमच्या खोलीमध्ये आहात, तुमचं बोलणं कोणी ऐकलं ना तर आमची वाट लागेल. लता म्हणते, नाही नाही, आता भीतीने इथे हार्ट अटॅक यायची वेळ झाली आहे मला, उगाच तुमच्या नादाला लागले मी. आता सगळ्यांना कळेल की ऋषिकेश माझा मुलगा नाही आणि मी त्याची पार्वती आई नाही. ऐश्वर्या या सगळ्याला वैतागलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने किंचाळते आणि लताला गप्प बसवते. ऐश्वर्या लताला म्हणते, तुम्ही उगीचच हायपर होऊ नका आणि पॅनिक करू नका आणि जरा तोंड बंद करा तुम्ही तुमचं, जरा हळू बोला. लता म्हणते, मी का हळू बोलायचं? 1 लाख रुपये दिलेत म्हणजे काय माझा आवाज बंद कराल का तुम्ही? मी काही मूर्ख नाही आहे, मला सगळं कळतं. ऋषिकेश माझा मुलगा नाही आहे आणि ती टेस्ट केली की आम्ही फसणार. सारंग म्हणतो, ताई प्लीज असं निगेटिव्ह बोलू नका हो तुम्ही. लता विचारते, मग काय करायचं, तुझ्याकडे काही उपाय आहे? आता काही खरं नाही आपलं, आपण फसलोय, आपण आपल्याच खेळात अडकलोय. अगं ऐश्वर्या, आता तरी हे सगळं थांबव गं.
आता मला या सगळ्यातून मोकळं कर. ऐश्वर्या म्हणते, मोकळं करू? या नाटकाचे 1 लाख रुपये मोजलेत मी. लता म्हणते, ए ऐश्वर्या, तू तुझे 1 लाख रुपये घेऊन टाक, पण मला या सगळ्यामध्ये अडकवू नको. संपले, सगळं संपले. लता रडत घाबरत तिथून निघून जाते. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, अहो ती म्हातारी बोलते ना ते अगदी खरं आहे. आता सगळं संपलं, आपल्या प्लॅनमध्ये आपण अडकलोय, आता आपल्याकडे काहीही पर्याय उरलेला नाही. ऐश्वर्या म्हणते, नाही, काहीही झालं तरी यावेळेस मग आपला प्लॅन फसणार नाही. ऐश्वर्या पुढचा विचार करत असते. तर इकडे ऋषिकेश आपल्या रूममध्ये येतो आणि तो जानकीला म्हणतो, बघितलंस ना, ऐश्वर्या तिनेच रचलेल्या चक्रव्यूहात बरोबर फसली. जानकी म्हणते, फक्त तीच नाही हा, घरातले सगळे फसले. अहो ऋषिकेश, माझा विश्वासच बसत नाही. तुम्ही हे सगळं केलं तरी मला वाटलंच होतं तुम्ही माझी साथ देणारच. ऋषिकेश म्हणतो, जानकी, आता घरात सगळ्यांना वाटत असेल की माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे, मी तुला समजून घेणार नाही असं वाटत असेल, पण गं किती झालं तरी मी तुझा नवरा आहे आणि मी तुझ्या बाजूने उभा राहणार नाही का? जानकी विचारते, अहो पण तुम्हाला संशय आला तरी कधी आणि कसा काय? ऋषिकेश म्हणतो, तू इथे रडत होतीस, ओवीसोबत बोलत होतीस, त्यावेळेस मी इथे आलो आणि आपलं दोघांचं बोलणं चालू असताना सारंग चोरून ऐकत होता. मी त्याला पाहिलं, तेव्हाच म्हटलं की आता हे खोटं नाटक करायला हवं. आणि जानकी, खाली सगळी भांडणं चालू होती ना, तेव्हाच मला संशय आला हे काहीतरी वेगळे. आणि त्यावेळेस तावा तावात मी बोलून गेलो DNA taste करायची, पण आता बघ DNA taste केली ना की सगळं कसं पितळ उघडं पडतंय. जानकी, पण एक लक्षात ठेव, जग इकडचं तिकडे झालं ना तरी माझा तुझ्यावरचा विश्वास आणि प्रेम कधीच कमी होणार नाही. जानकीला खूप चांगलं वाटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश सुमित्राशी बोलायला येतो. सुमित्रा म्हणते, आत्तापर्यंत शंका होती की ती बाई तुझी आई आहे, पण आता एकदा टेस्ट झाली की मग कळेल माझा मुलगा हा माझा नाहीच आहे. तर जानकी पूजा करते आणि सुमित्राच्या पाया पडायला जाते. सुमित्रा म्हणते, नाही, जोपर्यंत DNA टेस्टचे रिपोर्ट येत नाही ना, खरं काय खोटं काय हे सिद्ध होत नाही तोपर्यंत मी तुझी कोणी नाही. थोड्या वेळाने जानकी आपल्या रूममध्ये येते आणि ऋषिकेशशी बोलत असते. जानकी म्हणते, हा सगळा ऐश्वर्याने रचलेला डाव आहे, मला वाईट ठरवण्यासाठी तिने हे सगळं केले. पण ऋषिकेश, आता बघाच मी तिला तिच्या जाळ्यामध्ये कसं अडकवते ते. तर सारंग ऐश्वर्याकडे धावत येतो. तो ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, ती लता पळाली ती, अगं ती आपली खोटी पार्वती घर सोडून पळून गेली आहे. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते.